घोर कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये सगळे जीव असे असतील की आपल्या संसारामध्ये रममाण राहतील, कोणालाही देवाची आठवण राहणार नाही. मग या सगळ्यांना जर देवाकडे ओढायचं असेल, यांना जर भक्तीचा मार्ग लावायचा असेल तर काय करावं, कोणतं साधन करावं? तर सांगितलं श्रीमद bhagwat katha त्या ठिकाणी सांगण्यात यावी. कोणाची आहे? तर भगवान कृष्ण परमात्म्याची. तो परमात्मा कोण आहे, कसा आहे, त्याचं स्वरूप काय आहे? तर सांगितलं त्याचं स्वरूप असं आहे की तो सत आहे, चित आहे, आनंद स्वरूप आहे. सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्री कृष्णाय वयम नमः. सत आहे, सत्य स्वरूप आहे तो परमात्मा. कोण आहे म्हणे? तो साक्षात भगवान कृष्ण परमात्मा आहे, ज्याचा तिन्ही काळामध्ये बाध होत नाही. वर्तमान, भूत, भविष्य कोणत्याही काळामध्ये जे नष्ट होत नाही ते सत्य आहे. ते सत्य म्हणजे भगवान परमात्मा आहे. म्हणून संत वर्णन करतात, जगामध्ये दुसरं काहीच सत्य नाही, काहीच खरं नाही, फक्त एक खरं आहे, एक सत्य आहे, जगत मिथ्या ब्रह्म सत्य. ते ब्रह्म कुठं आहे? तर पंढरपूरला जे विटेवर उभा आहे ना, तेच ब्रह्म आहे. संत वर्णन करतात,
सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. कागा दाविना जगदा काय, कागा दाविना जगदाकार, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला.
संत वर्णन करता संपूर्ण जगामध्ये जर सत्य काय असेल तर तो फक्त भगवान परमात्मा आहे. म्हणून सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला. वेदांत शास्त्राचंही ब्रीद वाक्य आहे बघा, सगळं जगत मिथ्या आहे, जगत मिथ्या ब्रह्म सत्य. मग तो भगवान परमात्मा कसा आहे तर सत्य स्वरूप आहे. म्हणजे पुढचं स्वरूप कोणतं आहे तर आनंदमय स्वरूप आहे. जगातला आपला कोणताही आनंद असू द्या, तो परमात्मा स्वरूप आनंद आहे. तो विषयातला आनंद असो, तो संसारातला आनंद असो, तो परमार्थातला आनंद असो, ते जे आनंद स्वरूप आहे, जे आनंद तत्व आहे ते साक्षात भगवान परमात्मा आहेत. म्हणून आनंद स्वरूप ही भगवान परमात्मा आहे. म्हणून दुसरं स्वरूप भगवंताचं सांगितलं, सत चित आणि आनंद. चित म्हणजे चैतन्य, ज्ञानरूपी भगवान परमात्मा आहे. पुढे श्रुत सूत महाराजांना प्रश्न केला, म्हणे महाराज तुमचा देव सत्य स्वरूप आहे, चित्त स्वरूप आहे, आनंद स्वरूप आहे, आणखी काय करतो हा परमात्मा? तर सांगितलं सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादी हेतवे, जगाची उत्पत्ती करणारा भगवान परमात्मा आहे, संहार करणारा भगवान परमात्मा आहे आणि संपूर्ण जगाचं पालन पोषण करणारा भगवान परमात्मा आहे. बघा, काही विज्ञानमय लोक असतात, काही सायन सायंटिस्ट लोक असतात, काही जास्त शिक्षणवाले लोक असतात, त्यांना असं वाटतं की हे जग कुठून निर्माण झालेलं आहे. तर ऐका, आपलं शास्त्र, आपला सनातन धर्म, आपले शास्त्र सांगतं की हे संपूर्ण जगत परमात्म्यापासून निर्माण झालेलं आहे आणि हेच सत्य आहे. संपूर्ण जगाला, जगाचं उत्पत्ती करणारा कोणता देव आहे तर ब्रह्मदेव आहे. पालन करणारा कोणता देव आहे? भगवान नारायण. आणि संहार करणारे कोणते देव आहेत तर भगवान महादेव. मग संपूर्ण जगाची उत्पत्ती, स्थिती आणि लय हे संपूर्ण जगाचं जे तत्व आहे ते भगवंताच्या हातामध्ये आहेत, म्हणून विश्वोत्पत्त्यादी हेतवे. पुढे सांगितलं तापत्रय विनाशाय, तिन्ही तापांचा नाश करणारे भगवान परमात्मा आहेत. संपूर्ण जगाचं तत्व जे आहे, पालन पोषण संहार करण्याचं करणाऱ्याचं जे काही तत्व आहे ते भगवंताच्या हातामध्ये आहे. पुढे विचारलं, तुमचा देव कशा कशाला नष्ट करतो? सांगितलं, आपल्या जीवनातले जेवढे काही ताप आहेत, जेवढे काही दुःख आहेत, ते दुःख नष्ट करणारा फक्त एक केवळ देव आहे.
जे आपल्या जीवनात संकट येतात ना, जे दुःख येतात, ते प्रत्येक दुःख नष्ट करण्याची शक्ती फक्त आणि फक्त देवामध्ये आहेत. पण महिला मंडळी तुम्हाला विचारेल, खरं सांगायचं, तुमच्या जीवनात एखादं दुःख आलं तर तुम्ही कोणाच्या समोर जातात? कोणाकडे जातात? म्हणा शेजारणीकडे. हम्म शेजारणीला जाऊन सांगतात, पण शेजारणीला सुद्धा असते का हो? एका शेजारणीला सांगा, ती अख्ख्या गावात करते. करते की नाही? पहिले लोक म्हणे, आता तरी महिला मंडळीचा स्वभाव सांगितलाय की एखाद्या महिलेनं कोणती गोष्ट ऐकली ती तिच्या पोटात अजिबात राहत नाही. पण पहिले लोक जे होते ना, पहिले वर्तमानपत्र नव्हते, व्हॉट्सअप फेसबुक काहीच नव्हतं. त्यावेळेस लोक काय करायचे माहिती का, पुरुष मंडळीला एखादी बातमी पसरवायची असेल सगळीकडं, ते फक्त एका बाईला सांगायचे आणि ती महिला मंडळी सगळीकडं पसरवायच्या वर्तमानपत्रासारखं. हा स्त्रियांचा स्वभाव सांगितलाय. तुम्ही म्हणता तुम्ही स्त्री आहेत, सगळ्यांनाच लागू होते. पण काही स्त्रिया धार्मिक असतात. आता कथा ऐकायला येऊन बसलेल्या इथे इथल्या सगळ्या चांगल्या आहेत बरं का, कारण जे पुण्यवान असतात ते अशा गोष्टी करत नाही. पण ऐका, आपलं जे दुःख असते ना, ते दुःख कधी समोरच्याला सांगितलं नाही पाहिजे, कारण त्याला सांगा ते हजार जणाला जाऊन सांगते. म्हणून कोणाला सांगायचं? केवळ फक्त आपलं दुःख देवाला सांगायचं.
देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, देव निवारील भूक, देव निवारील दुःख.
जय हो,
देव निवारील भूक, देव निवारील भूक, देवा सांगू सुख दुःख, देवा सांगू सुख दुःख, देव निवारील भूक, देव निवारील भूक, देव निवारील भूक.
जय हो, आपल्या जे काही जीवनातलं दुःख आहे ना म्हणे ते फक्त भगवंताला सांगायचं. पण आपण याला त्याला सांगत बसतो महाराज. प्रत्येकाला जीवनामध्ये काही ना काही दुःख आहे. कोणी गरिबी असल्यामुळं धन नाही म्हणून तो व्यक्ती दुःखी राहतो आणि प्रत्येकाच्या अपेक्षा वाढतच जातात. गरीबाला वाटतं धनवान सुखी आहे, श्रीमंत व्यक्ती सुखी असतो. अपेक्षा वाढतच जातात बघा. दीन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी, राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे सुख इंद्र को भारी, इंद्र कहे चतुरानन सुखी, चतुरानन कहे सुख विष्णु को भारी, पर तुलसीदास विचार कहे हरि भजन बिना सब जीव दुखारी. जेवढे काही जगामध्ये जीव आहेत ते फक्त सुखी एकाच गोष्टीनं होतात आणि ते म्हणजे भगवान परमात्म्याच्या शरणागती. कोणाला कशाचं दुःख आहे तर कोणाला कशाचं दुःख आहे. मग ज्याला वाटतं आपलं दुःख नष्ट व्हावं त्याने काय करावं तर भगवंताला शरण जावं. म्हणूनच श्री सूतजी महाराज अठ्ठ्याऐंशी हजार शौनक म्हणतात आम्ही त्या कृष्ण परमात्म्याला शरण जातो, म्हणून श्री कृष्णाय वयम नमः. श्रीमद भागवताच्या महात्म्यामध्ये या ठिकाणी पहिल्या श्लोकामध्ये सांगितलं की भगवंताचं स्वरूप कसं आहे तर सचिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. म्हणून आम्ही सर्वजण या श्रीकृष्ण परमात्म्याला शरण जातो, भगवंताला वारंवार प्रणाम करतो. सूतजी महाराजांनी आणि अठ्ठ्याऐंशी हजार शौनकांनी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्मा श्री राधा राणीला त्या ठिकाणी प्रणाम केलेला आहे. पुढील अनेक प्रश्न त्या ठिकाणी श्री सूतजी महाराजांना अठ्ठ्याऐंशी हजार शौनक त्या ठिकाणी विचारत आहेत. आपल्यालाही ती प कथा, ते प्रश्न ऐकायचे आहेत. सूतजी महाराज त्या ठिकाणी नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार शौनक समोर बसलेले आहेत आणि कथा सांगत आहेत. प्रश्न विचारला महाराज, कलियुगातल्या जीवांचा उद्धार कसा होईल? कारण कलियुगामधील जे सगळे काही लोक आहेत ते सगळेजण संसाराला प्राधान्य देतात. भगवंताची भक्ती कशी करायची, भगवंताचं नाम कसं घ्यायचं, संतांची सेवा कशी करायची, ग्रंथाचं अध्ययन काय करायचं, या सर्व गोष्टीचं ज्ञान कलियुगातल्या जीवांना नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कलियुगातले जे जीव आहेत त्यांची कालावधीही कमी आहे. एवढ्या कालावधीमध्ये त्यांनी भगवंताची प्राप्ती कशी करायची हे सर्व प्रश्न त्या ठिकाणी विचारलेले आहेत. कारण जोपर्यंत माणूस भगवंताला शरण जात नाही, भगवंताची कथा ऐकत नाही, त्या व्यक्तीचा उद्धार होत नाही. प्रश्न केला, काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे. प्रत्येक एका एका क्षणाला त्या ठिकाणी काळ मनुष्याची वाट पाहत आहे. प्रत्येक एक घडी आहे, प्रत्येक एक सेकंद आहे, प्रत्येक मिनिट आहे, प्रत्येक सेकंदाला त्या ठिकाणी काळ वाट बघत बसलेला आहे. कारण जो जन्माला आला तो व्यक्ती एक ना एक दिवस मरत असतो. जो खाटावर आला, जो खाटीवर आला तो ताटीवर एकदा तरी जातो. जातस्य ही ध्रुवर मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य, किंवा जो जन्मला तो एक दिवस मरणार. उपजे ते नासे नासले ते पुनरपी दिसे. हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा संत वर्णन करतात माऊली ज्ञानोबाराय. माणसाने जीवनामध्ये कोणतीही गोष्ट विसरली तरी चालते, पण ऐका, कधीच मृत्यू विसरली नाही पाहिजे. मरण एक ना एक दिवस प्रत्येकाला येते. कारण जसं की एखाद्याच्या किरायाच्या घरामध्ये जर आपण राहत असतो तर कितीही त्या किरायाच्या घराला जर आपण माझं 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 हे माझंच आहे असं जरी म्हणलं, पण एक दिवस जर मालक आला आणि मालकाने जर त्या किरायाच्या घरातून आपल्याला बाहेर काढलं तर आपण त्या ठिकाणी राहू शकतो का? त्याचप्रमाणे म्हणे माणसाचं जीवन आहे.
जिंदगी एक किराए का घर है, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा. मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जय हो.
अरे बोल, जय हो जय हो
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा. मौत जब तुझ जय हो, मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज दे, घर से बाहर निकलना पड़ेगा.
जय हो जय हो. अरे बोल,
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा. सांझ के बाद होगा सवेरा, देखना है अगर दिन सुनहरा. पाव फूलों पाव फूलों पाव फूलों पे रखने से पहले तुम्हें कांटों में चलना पड़ेगा.
जय हो जय हो. अरे बोल. हा
मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. घर से बाहर निकलना पड़ेगा. घर से बाहर निकलना पड़ेगा. घर से बाहर निकलना पड़ेगा.
बघा, एक ना एक दिवस मनुष्याला जायचंय म्हणून माणसाने कधी मरण विसरलं नाही पाहिजे. आपण सर्वांनी या ठिकाणी सुंदर भागवत कथेचं आयोजन नियोजन केलं. भगवान परमात्माही आपल्यावर खुश आहेत, अंतकरणातून प्रसन्न आहेत. आणि जो देवाला शरण गेला ना महाराज, त्याला मृत्यू काही करू शकत नाही, काळ त्याला काही करू शकत नाही. जो संतांना शरण गेला, जो देवाला शरण गेला, मृत्यूची टाप नाही. असे असे संत आपल्या वारकरी संप्रदायामध्ये होऊन गेले. बघा, त्यांचं नाव जरी ऐकलं तरी पण काळ थरथर कापत होता.
जगद्गुरु तुकोबरायचं नाव जरी ऐकलं ना तरी पण हा काळ त्या ठिकाणी थरथर कापायचा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम. पण मरणाची भीती त्याला नाही जो संताला शरण गेलाय, मरणाची भीती त्याला नाही जो भगवंताला शरण गेलेला आहे, मरणाची भीती त्याला नाही ज्यांनी bhagwat katha ऐकली. परीक्षित महाराजांना मरणाची भीती राहिली नव्हती. का राहिली नाही? कारण श्री शुकदेवजी गुरुजींना आपल्या शरण गेले, भगवंताच्या कथेला शरण गेले, म्हणून मनातली जी मृत्यूची भीती आहे ती नाहीशी झाली.